नमस्कार, मी सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. भायखळ्यात इमारतीच्या पायाभरणीच्या वेळी एक दुर्घटना घडली आहे. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकून दोघांचा मृत्यू झालाय. कामगारांवर मातीचा ढिगारा कोसळलाय, चिखलाचा ढिगारा, 2 कामगारांचा यात मृत्यू झाला आणि 3 जखमींवर उपचार सुरू आहेत. हबीब मेन्शन इथे इमारतीच्या पायाभरणीत आणि ढिगाऱ्याच्या कामादरम्यान माती आणि चिखलाचा काही भाग कोसळला. या घटनेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 3 जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंबईतल्या भायखळ्यामधली ही घटना आहे. इमारतीच्या पायाभरणीच्या वेळी ही दुर्घटना घडली आहे. या घटनेबद्दल आणखी माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी जय पवार आपल्या सोबत आहे. जय,
नक्कीच भायखळ्याच्या हबीब मेन्शन या परिसरात खरं तर एक दुर्दैवी घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दुपारी ही संपूर्ण घटना जी आहे ती घडली. आपण जर पाहिलं तर हबीब मेन्शन हा संपूर्ण कन्स्ट्रक्शनचा भाग आहे आणि ह्या ठिकाणी खरं तर एका इमारती बनवण्याचं काम जे आहे ते सुरू होतं आणि आपण जर पाहिलं तर ही इमारत बनवण्यासाठी सर्वात पहिलं एक त्या ठिकाणी भला मोठा असा एक खड्डा खणला गेला होता आणि त्या खड्ड्यातनं काढलेली सर्व माती असेल किंवा दगड असतील हे सर्व एकत्रित त्याचा एक ढिगारा जो आहे तो त्या ठिकाणी एका ठिकाणी उभारण्यात आला होता आणि तो ढिगाऱ्याचा काही भाग जो आहे तो वरून खाली कोसळला आणि त्या ढिगाऱ्याच्या खाली खरं तर अनेक नागरिक त्या ठिकाणी होते. मात्र त्यामध्ये 2 जण जो आहे तो त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. राहुल या नाव असेल आणि राजू या 2 व्यक्तींचा जो आहे तो या ठिकाणी मृत्यू झाल्याची घटना आहे. त्यासोबत 3 जण जे आहेत ते या ठिकाणी जखमी झालेत. मुंबई पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचले. त्यासोबत ज्या 3 जणांना उपचारासाठी आता नायर हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेण्यात आलंय आणि पुढील तपास जो आहे तो या ठिकाणी मुंबई पोलिसांना सुरू असल्याचा पाहायला मिळतोय. मूळ म्हणजे आता भायखळ्यातील या हबीब मेन्शन परिसरात ही संपूर्ण जी घटना जी आहे ती घडली. यामध्ये मुळात 2 जणांचा जो आहे तो मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती मिळाली आणि यामध्ये 3 जण आता सध्या उपचाराच्या अंडर आहेत आणि उपचार त्यांच्यावरती नायर रुग्णालयाकडे सुरू असल्याचं पाहायला मिळतोय.
ठीक आहे. अजय, घटना नेमकी कशी घडली ते एकदा सांगू शकशील?
नक्कीच आपण जर पाहिलं तर हबीब मेन्शन या इमारती या बिल्डिंगच्या परिसरात खरं तर एक नवीन इमारत बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्या ठिकाणी एक भला मोठा असा खड्डा खणला गेला होता आणि त्या खड्ड्याचा सर्व माती असेल किंवा सर्व त्याचा ढिगारा होता तो सर्व एका ठिकाणी एकत्रित करण्यात आला. त्याचा एक खोटं खरं तर मोठा असा ढीग तयार झाला होता आणि त्याचाच एक भाग जो आहे तो वरून थेट खाली कोसळला आणि त्या कोसळल्याच्या नंतर त्या ठिकाणी खाली काही कामगार होते जे त्या ठिकाणी काम करत होते, बिल्डिंग बांधण्याचेच कामगार आहेत ते सर्व, आणि त्या ठिकाणी काम करत असतानाच त्यांच्यावर त्या संपूर्ण भाग जो आहे तो कोसळला आणि त्यामध्ये 3 जण जखमी होऊन 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
ठीक आहे, ठीक आहे जय, धन्यवाद या माहितीबद्दल.